मला शंभर टक्के खात्री आहे की या भारताचं दोन हजार चोवीस पंचवीसच्या दरम्यान हिंदू राष्ट्र घोषित केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. काही लोक, मी स्वतः कधीच जातीचा उल्लेख करत नव्हतो, पण काही लोक मला भेटून सांगायची, मेवा संघात या, ब्रिगेडमध्ये या, तुम्ही मराठा आहे, तुम्ही अमुक आहे, तमुक आहे. मी सांगितलं, ए मराठा, महार, तेली, माळी एकाच मुळाच्या फांद्या आहेत. मूळ जगलं तरच जात जगणार आहे. या जातीच्या अहंकाराने मुळं मारण्याची षडयंत्र करणारे देशद्रोही ते फिरतायत. आपल्याला मुसलमान ही दुय्यम दर्जाची, जिहादी अतिरेकी ही दुसरी समस्या आहे, ख्रिश्चन धर्मांतरण ही दुय्यम समस्या आहे, पण घरातले भस्मासूर ही प्रथम समस्या आहे. त्याच्यामुळे जातीच्या नावाने अहंकार भडकवणारे एकही नेता या देशात टिकता कामा नये. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. हिंदूंच्या हितासाठी, हिंदूंच्याच आर्थिक कल्याणासाठी, हिंदूंच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय हितासाठी दिवस रात्र लढणारा संघ असेल किंवा दिवस रात्र परिश्रम करणारे मोदी, योगी, अमित शाह सारखे महापुरुष असतील.